ज्या शेतकऱ्यांकडे कमी जास्त प्रमाणात पाणी उपलब्ध असतं असे शेतकरी उन्हाळी हंगामात ज्वारीची पेरणी करतात. विशेषतः मराठवाड्यातील नांदेड, हिंगोली आणि परभणी जिल्ह्यात उन्हाळी ज्वारीची पेरणी केली जाते. उन्हाळी ज्वारी पेरणीची योग्य वेळ, वाण कोणतं निवडायचं याशिवाय व्यवस्थापनाविषयीची माहिती आपण या व्हिडिओतून घेणार आहोत. उन्हाळी ज्वारीची डिसेंबरमध्ये पेरणी केल्यास अतिथंडीमुळे ज्वारीची उगवण होत नाही. तर पेरणी जर फेब्रुवारीच्या पुढे केली तर हे पीक जास्त तापमानात फुलोऱ्यात येतं, त्यामुळे त्यात दाणेच भरत नाहीत, त्यामुळे उत्पादनात मोठी घट होते. उन्हाळी ज्वारी पेरणीची योग्य वेळ ही संक्रांतीच्या जवळपास मानली जाते. त्यामुळे उन्हाळी ज्वारीची पेरणी ही 15 ते 20 जानेवारी दरम्यान, विशेषतः रात्रीचं तापमान 10 अंश सेल्सिअस होईल तेव्हा करावी. वाणांची निवड करताना उन्हाळी हंगामात जास्त कडबा उत्पादनासाठी नेहमीच्या खरीप हंगामातील वाणांची पेरणी करण्याऐवजी रब्बीसाठी शिफारस केलेल्या सुधारित वाणांचा वापर करावा, कारण खरीप वाणाच्या पेरणीमध्ये वातावरणानुसार मर रोगाचा प्रादुर्भाव वाढतो, त्यामुळे एकूणच अपेक्षित उत्पादन मिळत नाही. ज्वारीच्या मालदांडी 35-1 या लोकप्रिय वाणाबरोबरच परभणी मोती, परभणी ज्योती, फुले रेवती, फुले वसुधा, फुले यशोदा तसंच अकोला क्रांती या वाणांची बियाणे पेरणीसाठी वापरता येईल. बियाणांसाठी या वाणांची पेरणी करणार असल्यास कृषी विद्यापीठाने विकसित केलेल्या शुद्ध बियाणांचाच वापर करावा. खरीप हंगामासाठी शिफारस केलेले PVK 801 म्हणजेच परभणी श्वेता या वाणांचीही बियाणासाठी पेरणी करता येते. या काळात बियाणांचा आकार लहान राहत असला तरी कणसांतील एकूण बियाच्या संख्येमध्ये वाढ होते, त्यामुळे येत्या खरीप हंगामासाठी उत्तम बियाणं उपलब्ध होतं. अशा बियाणांची उगवण 90% जास्त होत असल्यामुळे खरीप हंगामातील पेरणीसाठी हेक्टरी 7.5 किलो बियाणं पुरेसं होतं. ज्वारी लागवडीसाठी शक्यतो मध्यम ते भारी जमिनीची निवड करावी. पेरणीपूर्वी बियाणाला 300 मेश गंधकाची शिफारशीत प्रमाणात बीज प्रक्रिया करावी. उन्हाळी ज्वारी पूर्णपणे ओलिताखालीच घेतली जाते. या ओलाव्याचा कार्यक्षम वापर होण्यासाठी दोन ओळीतील अंतर 45 सेंटीमीटर म्हणजेच 18 इंच ठेवावं. त्यासाठी हेक्टरी 12 किलो बियाणं वापरावं. उन्हाळी ज्वारीला साधारणपणे 5 ते 7 पाण्याच्या पाळ्या देण्याची गरज असते. ज्वारी पाण्याच्या पाळ्यांना चांगला प्रतिसाद देते, त्यामुळे पाण्याच्या उपलब्धतेनुसार पिकाच्या वाढीच्या काळात ज्वारीला पाणी द्यावं. अशा प्रकारे उन्हाळी ज्वारीच्या योग्य वाणाची निवड करून पेरणी केल्यास उन्हाळी ज्वारीचं चांगलं उत्पादन मिळतं.